नमस्ते मित्रांनो, आपण ऐकत आहोत मराठी कथा माझंच चुकलं भाग चौदा. एक तास लोटला तरी नंदा उशीत मुसमुसत होती. किशोरचा ॲशट्रे राखेने आणि सिगारेटच्या थोटक्यांनी भरला होता. किशोरचा राग आता निवला होता. त्याने नंदाकडे पाहिलं. ती अजून रडत होती. तो कॉटवरून खाली आला. तिला थोपटून गप्प करू लागला. तिने त्याला दूर ढकललं. तो पुन्हा तिच्याजवळ आला. माझं चुकलं नंदा. दूर व्हा. मला किळस वाटते तुमची. असं म्हणू नकोस नंदा. रागाच्या भरात मी रागाच्या भरात मला यार आणून दिलात तुम्ही. मी मनातला संशय बोलून टाकलात. चुकलो म्हटलं ना? चुकलो मी. पण माझी मनस्थिती समजून घे. सगळं समजून घेतलं. प्रत्येक वेळेला मनस्थिती मनस्थिती. मनस्थिती फक्त काय तुम्हालाच आहे, मला नाही? हो, पण आता मला अडवायचा प्रयत्न करू नका. म्हणजे? खरंच तू जाणार? तुम्हीच सांगितलं ना. पण मी चुकलो म्हटलं ना. तुम्ही चुकला असाल, पण मी माझी चूक आता सुधारणार आहे. कसली चूक? मागे तुम्ही माझ्यावर संशय घेतलात तेव्हाच घर सोडायला हवं होतं मी. नको नंदा, असं काही करू नकोस. आधीच कशात काही नसताना बागवेने माझी अब्रू वेशीवर टांगली. तशात तूही गेलीस तर माझी उरली सुरली प्रतिष्ठासुद्धा धुळीत मिळेल. म्हणजे? तुमची प्रतिष्ठा अबाधित राहावी म्हणून मी जाऊ नको? एरवी तुम्हाला माझी गरज नाही. असं कसं म्हणतेस? असं मी म्हणत नाही, तुम्हीच म्हणताय. माझं प्रेम आहे तुझ्यावर. ते दिसतंच आहे. खरंच तसं नसतं तर मी तू सांगत होतीस तेव्हाच दुसरं लग्न नसतं का केलं? तुमच्या मनात आहे, पण माझ्यावरचं प्रेम तुम्हाला ते करू देत नसेल तर मी बाजूला होते. खुशाल लग्न करा, वारसा मिळवा. वारसापेक्षा मला तुझी गरज आहे. माझी की प्रतिष्ठेची?
घरच्या स्त्रीच्या हातीच घराची प्रतिष्ठा असते. प्रेम-बीम सगळं झूट आहे. आपण खरोखरच जाऊ अशी भीती त्यांना वाटते म्हणून ही सा साखरपेरणी आहे हे नंदाने ओळखलं. आपल्या बोलण्यातून काहीच निष्पन्न होणार नाही. बोलण्यात अर्थ नाही. आता बोलायचंच नाही असं तिनं ठरवलं. राग गेला तुझा? मौन म्हणजेच होकार. चल बिछान्यावर चल. ती उठली. किशोरने तिची उशी उचलली. दोघंही बिछान्यात आली. नंदा त्याच्याकडे पाठ करून झोपली, पण त्याने तिला सन्मुख व्हायचा आग्रह केला नाही. तिला तशीच पाठमोरी मिठीत घेऊन तो झोपला. तेव्हा रात्रीचे दोन वाजले होते. किशोर केव्हाच उठला होता. नंदा अजून अंथरुणातच होती. ती उठणार इतक्यातच आईची हाक आली. किशोर! काय आई? ऑफिसला जाताना मला मीरा मावशीकडे सोडशील? मीरा मावशीकडे? कशाला? तिचा पुतण्या पोलीस इन्स्पेक्टर आहे ना? हो. त्याला सांगून त्या बागवेचा बंदोबस्त करायला लावते. रोजरोजच्या त्याच्या कटकटींनी वैताग आलाय अगदी. मग येणार केव्हा तू? संध्याकाळी येताना तिकडूनच ये, तुझ्याबरोबरच येईन. बरं चल. नंदा उठली नाही अजून? नाही. उठव तिला, ऑफिसला नाही जायचं? झोपू दे तिला. का, बरं नाही? बरं आहे, पण रात्री उशीर झाला झोपायला. का, परत तिने मिनलचा विषय काढला होता? मुळीच ऐकून घेऊ नकोस. तिने असा संशय घेतला तर लोक का घेणार नाहीत? तिचं तू मनावर घेऊ नकोस. नको कसं? तुमची एकमेकांबद्दल मनं फाटली तर संसार कसा करणार? तिला धाकाने नको, गोडीगुलाबीने समजावून सांग. हां. सासू दिवसभरासाठी बाहेर जाते म्हटल्यावर नंदाने आज ऑफिसला न जाण्याचा निर्णय घेतला. कपडे बदलायला किशोर आत आला. नंदाने त्याला हाक मारली आणि विचारलं, ऑफिसला जातेस?
आज नाही जात. झोप येतेय. प्रश्नाला नंदाने उत्तर दिल्याचं ऐकताच किशोरला बरं वाटलं. त्याला वाटलं होतं हा राग आणखी आठ दहा दिवस तरी संपणार नाही. पण तसं झालं नाही. बरं झोप. आम्ही निघतो मग. आम्ही? सगळं ऐकलं होतं तरी तिनं विचारलं. आई आणि मी. आईला मीरा मावशीकडे जायचं आहे. बरं. संध्याकाळी सुनील घरी आल्यावर नंदाने दार उघडलं. अरे, आज माझ्या अगोदर? केव्हाच आले? आज ऑफिसला नाही गेले? असं? बूट काढता काढता सुनील म्हणाला. पप्पा. काय बेटी? नंदा मावशी आता आपल्याकडेच राहणार. चला तुम्हाला दाखवते. कृपा सुनीलला ओढू लागली. काय दाखवतेस? कृपा सुनीलला ओढीत बेडरूममध्ये घेऊन आली. हे बघा काय? या बॅगा कुणाच्या? नंदा मावशीच्या. सुनील बाहेर आला. नंदाला हसत विचारलं, नव्या घेतल्यास? नाही, जुन्याच आहेत आणि भरलेल्या आहेत. म्हणजे? आता इथेच राहणार मी. राहा ना, त्यात काय झालं? माझं मन बघतेस? तिचं खोटं वाटून सुनील म्हणाला. मस्करी नाही करत मी सुनील, खरंच सांगते, गंभीरपणे नंदानं सांगितलं. सुनील पुन्हा आत गेला. त्याने बॅगा उचलून पाहिल्या. जड लागल्या. खरोखरच भरलेल्या होत्या. सुनील गंभीर झाला. खरंच घर सोडून आलीस? हो. पुन्हा काही झालं? हल्ली रोजच होतं. मला आता तिथे राहावंसं वाटत नाही. मन विटलंय माझं त्या घराला. गप्प का झालास? असं घर सोडण्याइतकं प्रकरण वाढलं? हो. रात्री मला त्यांनी मारलं. मारलं? आणि आपल्या याराकडे जाऊन राहा म्हणाले. यार? हो, तू. असं हल्ली खूप वेळा झालं. विश्वास नसेल तर एकत्र राहण्यात काय अर्थ आहे? माझ्यावर हात उचलण्यापर्यंत त्याची मजल पोचली. अशा परिस्थितीत मी का म्हणून तिथे राहायचं?
का म्हणून विनाकारण मार खायचा, माझा दोष नसताना? मी एक सुशिक्षित, नोकरी करणारी स्त्री आहे. नवरा झोपडपट्टीतल्या बेवड्यासारखा वागू लागला तर मी ते का सहन करायचं? आता मी सगळं सोडून तुझ्याकडे आलेय. हे बघ नंदा, तू घर सोडून आलीस हे मला आवडलं नाही. अगं प्रत्येक घरात भांडणं असतात, संघर्ष असतात, एकमेकांचे गैरसमज असतात. म्हणून काय सगळ्याच अशा घर सोडून जातात? डोक्यात राख घालून घेतात का? एकमेकांना समजून घ्यायचं असतं, तडजोड करायची असते. कधी कधी आपली चूक नसली तरी स्वतःकडे कमीपणा घेऊन माघार घ्यायची असते. भांडण मिटवायचं असतं. किशोरला मी ओळखतो. तो एक चांगला माणूस आहे. तो असा वागला नसेल असं मी म्हणत नाही. तो वैफल्याचा किंवा वैतागाच्या भरात तसं वागलाही असेल. पण तो काही त्याचा स्वभाव नाही. रागाच्या भरात तो बोलतो आणि राग शांत झाल्यावर चूक कबूल करतो, माफी मागतो असं तू मला अनेकदा सांगितलं असताना तू घर सोडून का आलीस? घरातले प्रश्न घरात राहूनच सोडवायचे असतात, घराबाहेर पडून नाही. उपदेश करणं सोपं असतं सुनील, पण सहन करणं तितकं सोपं नसतं. तू पुरुष आहेस. स्त्रीचं दुःख तुला सांगून कळणार नाही. स्त्रीने सहनशील असलं पाहिजे असं तुम्ही पुरुष सांगता. सहनशीलतेचा मक्ता काय आम्ही स्त्रियांनीच घेतला आहे का? राग आला की लात मारायची, ती हवी असेल तेव्हा जवळ घ्यायची. स्त्रीला खेळणं समजतात पुरुष, खेळणं, एक निर्जीव वस्तू. तुझ्या कुठल्याही तत्त्वज्ञानाने मी माझा निर्धार बदलणार नाही. तू मला आश्रय देणार नसशील तर मी आत्महत्या करीन, पण तिथे पुन्हा जाणार नाही. पूर्ण विचार करून नंदाने घर सोडलं हे नंदाच्या बोलण्यावरून त्याच्या लक्षात आलं. तिची कृती मूर्खपणाची असली तरी ती आता मानणार नाही हे त्याने ओळखलं. तो विचार करू लागला. नंदा इथे राहिली तर खूपच बरं होईल. मुलांना अधिक माया, अधिक प्रेम मिळेल. मला थोडी उसंत मिळेल. भेटता येत नाही म्हणून दुरावलेले मित्रांचे संबंध पुन्हा जुळवता येतील. अलीकडे करमणूक, हिंडणं, फिरणं या गोष्टी दुर्मिळ झाल्या होत्या. त्यात पुन्हा रस घेता येईल.
पण नंदा तरुण आहे. आकर्षक आहे. ती या घरात कायम सहवासात राहील तर? तर आपल्यावर आपण ताबा ठेवू शकू? इथे ती झोपणार, उठणार, बसणार, अंघोळ करणार, कपडे बदलणार, केस मोकळे सोडणार, ते वाळवणार. क्षणोक्षणी मोहाचे क्षण येणार. अशावेळी मनावर ताबा राहील? तशात आपण प्रियाचं लग्न झाल्यापासून स्त्रीसुख घेतलेलं नाही. पण हेच प्रश्न तिच्या बाबतीतही लागू होतील. ती स्वतःवर ताबा ठेवू शकेल? सहवासामुळे आकर्षण वाढेल, प्रेम वाढेल आणि मग कदाचित ती आपल्याला सर्वस्व देईल. प्रियाची उणीव भरून निघेल. सुनीताच्या वेळेचे दिवस पुन्हा येतील. कायदेशीरपणे आपल्याला एवढ्या लवकर लग्न करता येणार नाही, पण असंच राहिलं म्हणून काय बिघडलं? घटस्फोट मिळाल्यावर लग्न करता येईल. नंदाशी लग्न करण्यात काहीच धोका नाही. तिला मूल होण्याची शक्यता नसल्यामुळे प्रियाच्या बाबतीत शक्यता होती तीसुद्धा भीती नाही. बोलत का नाहीस सुनील? अं? गप्प का? काय ते स्पष्ट सांग. तुझ्या निर्णयावर माझा निर्णय अवलंबून आहे. नंदा, इथे राहिलीस तर माझी काही हरकत नाही. उलट मला आनंद होईल. मग? तू इथे आलीस ते घरच्यांना माहीत आहे? नाही. तुझा घर सोडण्याचा निर्णय पक्का आहे? अगदी पक्का. मग आपल्याला पोलिसात कळवावं लागेल. ती माणसं पोलिसात जातील असं वाटत नाही? का नाही जाणार? प्रतिष्ठित माणसं आहेत ती. बायको पळून गेली म्हणून तक्रार केली तर त्यांच्या प्रतिष्ठेला तडा जाईल. पण तू उशिरापर्यंत घरी गेली नाहीस तर तुला शोधायला ते इथे येतील. नाही येणार. नाही कशी? त्यांना ठाऊक आहे तू इथे आहेस. थोड्या वेळाने मी फोन करून कळवणार आहे त्यांना. काय? यापुढे मी सुनीलबरोबर राहणार आहे. मला शोधण्याची किंवा बोलवण्याची तसदी घेऊ नये. तरीसुद्धा पोलिसात तू लिहून दे की मी राजीखुशीने अमुक अमुक ठिकाणी राहत आहे. घरातल्या भांडणांना आणि मारहाणीला कंटाळून मी हा निर्णय घेतला. ज्या गृहस्थाकडे मी राहत आहे त्यांनी कोणतीही जबरदस्ती माझ्यावर केलेली नाही. का पण? म्हणजे त्यांनी तक्रार केली तरी मला त्रास होणार नाही. ठीक आहे. लगेच सुनीलने ब्रीफकेस ओढली. त्यातला कागद व पेन तिच्याकडे दिलं. आईंनी चहा नाही दिला आज?
असं म्हणीत सुनील उठला. आई नाहीत. लवकर गेल्या. मीच पाठवलं या गोष्टी बोलायच्या होत्या म्हणून. बरं केलंस. थांब, मी चहा करते. नको. का? आधी लिही. पोलीस स्टेशनवर देऊन येऊ नंतर बाकीचं सगळं. मुलांना पण घेऊया? का? अगं ती थांबतील थोडा वेळ शेजारी. नको, तिकडूनच हॉटेलात जाऊन जेवू. मग मी फोन करीन नंतरच घरी येऊ. हरकत नाही, तसं करू. फोनची बेल वाजली. हॅलो, मी किशोर बोलतोय. मी नंदा. अगं कुठून बोलतेस? अजून आली नाहीस म्हणून मी आता शोधायला येणार होतो. काही गरज नाही. येतेस ना लवकर? नाही. म्हणजे? तुम्ही रात्री दिलेला हुकूम मी पाळणार आहे. कुठला हुकूम? रात्री म्हणाला होता ना तुम्ही याराकडे जाऊन राहा म्हणून. सांगितलं ना नंदा तुला मी चुकलो. रात्री थोबाडीत मारलीत तेव्हा चुकलात? याराकडे जाऊन राहा म्हटलं तेव्हाही चुकलात? हो चुकलो, मी माफी मागतो तुझी. यापुढे तुमचं चुकू नये म्हणून मी हा निर्णय घेतलाय. आता पुन्हा नाही येणार. असं सांगून तिने फोन ठेवला. सुनील, नंदा, कृपा आणि प्रसाद जेवून घरी परतली तेव्हा सोसायटीच्या कंपाऊंड वॉलजवळ किशोरची गाडी उभी असलेली दिसली. किशोर आणि त्याची आई गाडीला टेकून उभी होती. ती दोघंही सुनीलच्या घरी जाऊन आली असावी, पण दरवाजाला कुलूप पाहून त्यांची वाट पाहत थांबली होती. सुनील आणि नंदाने त्यांना पाहिल्या न पाहिल्यासारखं केलं आणि जिना चढू लागली. त्यांच्या मागून ती दोघंही येत होती. ती दोघंही आत आल्यावर सुनीलने दरवाजा ओढून घेतला आणि त्यांना बसायला सांगितलं. ती बसली. दोघंही मनाने कोलमडलेली दिसली, उद्ध्वस्त झालेली दिसली. बोलायला सुरुवात कशी करावी हे त्यांना सुचत नव्हतं. सुनील, नंदाला घरी पाठव. निष्प्राण होत चाललेल्या रुग्णाने बोलावं तशा क्षीण स्वरात किशोरची आई बोलली.
मी तिला बोलावलेलं नाही. ती स्वतः इथे आली. पुन्हा तुमच्याबरोबर जायला यायला तयार असेल तर मी अडवणार नाही. नंदा, काय चालवलं आहेस तू हे? शोभतं का हे एका घरंदाज बाईला? तुमच्या घरंदाजपणाला बायकोच्या थोबाडीत मारणं शोभतं? तिला याराकडे जा म्हणायला शोभतं? आईला यातलं काहीच माहीत नव्हतं. त्यांनी रागाने किशोरकडं पाहिलं. त्याने मान खाली घातली होती. तो मेल्याहून मेल्यासारखा झाला होता. तो असं काही बोलला असेल तर? बोलला असेल नाही, बोलले. बरं, बोलला. मी माफी मागते त्याच्या वतीने. तू घरी चल. मी येणार नाही. असा वेडेपणा नको करूस. रागाच्या भरात माणूस काहीतरी करून बसतो. पण नंतर त्याला पश्चात्ताप होतो आणि तेव्हा चूक सुधारण्याची संधी गेलेली असते. तू हा विचार सोडून दे आणि घरी चल. माझा विचार बदलणार नाही. तो पक्का आहे. विचाराअंती ठरलेला आहे. तुला तुझ्या घराण्याच्या अब्रूची, आईवडिलांच्या अब्रूची चाड नाही? कुणाचीही अब्रू किंवा प्रतिष्ठा राखण्यासाठी मी माझा कोंडमारा करून घेणार नाही. यापुढे तुला कुणी काही बोलणार नाही, मी हमी देते. स्टॅम्प पेपरवर लिहून दिलं तरी येणार नाही? याने फूस तर लावली नाही तुला? सुनीलकडे जळजळीत नजरेने पाहत आई म्हणाल्या. फूस लावायला आता मी कुक्कुलं बाळ नाही. हे बघा, आम्ही पोलिसात गेलो तर तुम्हाला दोघांनाही त्रास होईल. काही होणार नाही. मी पोलिसात लिहून दिलंय मी राजीखुशीने इथे राहायला आले म्हणून. नवरा बायकोची भांडणं काय कायमची असतात? त्यातून तुला कंटाळाच आला होता तर माहेरी राहायला जायचं होतं.